नमस्कार, मी दीपक साळुंखे, जनमित्र यूट्यूब चॅनल संपादक. कुसवडे तालुका वाडा येथे मोफत आरोग्य तपासणी व मोफत रक्त तपासणी शिबिर संपन्न, नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. या वृत्ताच्या आधी एक दुःखद बातमी आहे, ती म्हणजे गुजरात राज्यातील अहमदाबाद विमानतळावरून लंडनला जाणाऱ्या विमानाचा टेकऑफ घेताना काही सेकंदातच विमान दुर्घटना घडली आणि या दुर्घटनेत दोनशे बेचाळीस विमान प्रवाशांपैकी दोनशे एकेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. मृत प्रवाशांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचविण्याची परमेश्वराने शक्ती देवो ही प्रार्थना करतो आणि आता मोफत आरोग्य शिबिराच्या वृत्ताकडे वळतो.
हे आमचं गाव मंदिर, गाव ग्रामदेवता. या मॅडम.
कुसवडे तालुका वाडा जिल्हा पालघर येथे Niramay health foundation, rotary club Matunga Mumbai आणि ग्रामविकास मंडळ कुसवडे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मोफत आरोग्य शिबिरामध्ये एकशे सव्वीस परिसरातील नागरिकांनी उत्तम प्रकारे सहभाग घेतला. शिबिरामध्ये सहभाग घेणाऱ्या नागरिकांना साबण, खोबरेल तेल, टूथपेस्ट यांचे वाटप करण्यात आले. ग्रामविकास मंडळाचे कार्यकर्ते श्री लक्ष्मण जयसिंगराव साळुंखे, नारायण शंकरराव साळुंखे, श्री रामचंद्र तानाजीराव साळुंखे, भूषण सुरेश साळुंखे, निलेश बळीरामराव साळुंखे यांच्या देणगीमधून आरोग्यविषयक वस्तूंचे वाटप करण्यात आले. Niramay health foundation, rotary club Matunga Mumbai यांच्या वतीने डॉक्टर कविता पाटील, तन्वी पाटील, कोमल कोलेकर, डॉक्टर नयना वेळे, अभिजित रिकामे, हे उपस्थित होते. ग्रामविकास मंडळाचे पदाधिकारी नारायण साळुंखे, श्री धोंडीराम साळुंखे, पांडुरंग रघुनाथ साळुंखे, अशोक भगवंतराव साळुंखे, विश्वनाथ साळुंखे, किसन साळुंखे, महेश सुर्वे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष श्री दीपक पांडुरंग साळुंखे यांनी विशेष परिश्रम घेतले.
तर हे मंडळ गेल्या बारा वर्षापासून मॅडम आमच्या या ग्रामीण भागात पंचक्रोशीमध्ये काम करतं. आता मंडळ झालं, सोशल वर्क झालं, तरी पण पैसा लागतो. पैशाशिवाय कुठलंही सोशल वर्क होत नाही आणि ग्रामीण भागात तसा सोर्स नसतो. म्हणून आम्हाला इच्छा असताना, सामाजिक कार्याची इच्छा असताना सुद्धा आम्हाला काही गोष्टी सामाजिक करता येत नाही. तरीसुद्धा आम्ही हा छोटासा एक प्रयोग केला आहे. गेल्या दहा वर्षापूर्वीसुद्धा भक्तिवेदांताचा एक आम्ही इथे <clears throat> नेत्र तपासणी शिबिर लावलं होतं, त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर असे कॅम्प आम्हाला लावावेसे वाटतात, परंतु काही आर्थिक अडचणी असतात आणि त्याच्यातून मार्गक्रमण करीत समाजसेवा करायची असते. असो, आम्हाला आमच्या मंडळाला आपण विनंतीच्या मा मान दिला आणि हा काम कॅम्प आयोजित करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. याच्यानंतरसुद्धा आम्हाला बरेचसे कॅम्प लावायचे आहेत, नेत्र तपासणी शिबिर लावायचे आहेत. त्यासाठी सुद्धा जर आपण सहकार्य केलं तर पंधरा ते वीस दिवसात नेत्र तपासणी शिबिर आपण आयोजित करू. कारण नेत्र तपासणी शिबिरासाठी भरपूर लोक इच्छुक आहेत. जेव्हा मी हे पत्रक वाटत होतो खेडोपाडी पंचक्रोशीत, तेव्हा लोक सांगत होते की आम्हाला डोळ्यांचा कॅम्प लावा, आम्हाला गरज आहे डोळे. तर मोठ्या प्रमाणात डोळ्यां नेत्र तपासणीची गरज आहे. म्हणून तो जर कॅम्प तुम्ही आम्हाला मोफत या ठिकाणी आयोजित केला, मी भक्ती वेदांताला संपर्क करेनच, पण तुम्ही.
अभिजित तिरकामे, तन्वी पाटील, डॉक्टर कोमल कोलेकर, डॉक्टर डायना वेळे हे आज आपल्या आरोग्य शिबिरासाठी निमंत्रित केल्याप्रमाणे उपस्थित आहेत.
आता दीपक साळुंके सरांनी आम्हाला तुमच्या गावात येऊन तुमची सेवा करण्याची जी संधी दिली आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि अशीच पुढेही आम्हाला संधी द्या. आणि जसं त्यांनी सांगितलं की डोळ्यांच्या शिबिराबद्दल आम्ही नक्की प्रयत्न करू यासाठी, तसं तुम्हाला ते सांगतीलच. आम्ही ट्राय करू नक्की तुमच्यासाठी तेवढे करण्याचे.
ते शूटिंग पण करतात समोर.
बीपीच्या गोळ्या तुम्हाला तुम्ही.